स्टार्ट.
नमस्ते. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. vocal for local, स्थानिक उत्पादों को बढ़ावा, कापडी पिशव्या निर्मिती. प्रोजेक्टचा उद्देश: स्थानिक स्तरावर तयार होणाऱ्या वस्तूंना प्रोत्साहन देणे, स्थानिक स्त्रिया, शेतकरी किंवा स्वयंसहायता गटा गटांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे. प्रोजेक्टची गरज: कापडी पिश कापडी पिशव्या टिकाऊ, धुण्यास सोप्या आणि पुन्हा वापरता येतात. vocal for local या संकल्पनेला चांग चांग चालना देण्यासाठी हा उपक्रम उपयोगी ठरतो. निर्मिती प्रक्रिया: साहित्य गोळा करणे, जुनी सा जुनी साड्या, ड्रेस, कापडाचे तु तुकडे, दोरा, सुई, कात्री. कापड कापणे, दोन तुकडे समोरासमोर ठेवून कापणे. शिव शिवणकाम, तीन बाजूंनी शिवून वरच्या बाजूला हँडल शिवणे. कापडी पिशव्यांचा उपयोग: बाजार हाट, भाजीपाला खरेदीसाठी. प्रकल्पाचे फायदे: पर्यावरणाचे रक्षण, प्लास्टिक कमी वापर वापर, स्वदेशी उत्पादनाला प्रोत्साहन. धन्यवाद.